गणपती बाप्पांसाठी आज उकडीचे मोदक बनवलेले आहेत. खूप छान झालेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त असे हे उकडीचे मोदक झालेले आहेत. नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी उकडीचे मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला मोदकाचं सारण बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक मोठा नारळ घेतलेला आहे आणि तो किसून घेतलेला आहे आणि इथे गूळ घेतलेला आहे. तर ही जी वाटी आहे या दोन वाट्या हा किस झालेला आहे आणि गूळ हा मी एवढा जवळजवळ पाऊण वाटीच्या थोडासा वरती आहे एवढा गूळ घेतलेला आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, एक चमचा आपल्याला खसखस ही भाजून घ्यायची आहे. हे पहा, एवढी खसखस ही गुलाबी भाजून घ्यायची आहे. गुलाबी भाजली म्हणजे तिचा स्वाद हा चांगला लागतो मोदकांमध्ये. आता यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स वगैरे काही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी फक्त खसखस आणि जायफळच टाकणार आहे. त्यांचाच जो स्वाद आहे तो खूप छान लागतो. हे पहा, या प्रकारे ही गुलाबी भाजून झालेली आहे आणि आता ही मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. अगदी थोडंसं तूप घालायचं आहे आणि या तुपामध्ये हा जो खोबऱ्याचा किस आहे तो सुरुवातीला थोडासा कोरडा करून घ्यायचा आहे. थोडासा कोरडा करून झाला की मग त्यामध्ये गूळ घालायचा आहे, म्हणजे सारण हे आपलं पटकन होतं. हे खोबरं आता चांगलं कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये हा गूळ घालायचा आहे. मी हा कापून चिरून घेतलेला गूळ आहे, तर तो हा घालून घ्यायचा आहे आणि गॅस हा बारीकच करायचा आहे आणि चांगलं एकजीव असं कोरडं होईपर्यंत ते हलवत राहायचं आहे. हे पहा, यामध्ये हा सर्व गूळ हा मिक्स झालेला आहे. आता याचा ओलावा गेला की गॅस बंद करायचा आहे. यामध्ये भाजलेली खसखस आता घालायची आहे. जायफळ किसून घालायचे. जायफळ थोडंसं जास्त घातलं तर मोदक खूप छान होतात, म्हणजे चवीला खूप छान लागतात. थोडंसं जरा जास्ती घालायचं नेहमीपेक्षा. याला विलायची पावडर मी घालणार नाही आहे, कारण गुळाचे पदार्थ शक्यतो जायफळ घालूनच करावेत.
आता हे सर्व एक जीव असं करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. हे पहा, याचा कलरही खूप छान आलेला आहे. इथे हे सारण आता तयार झालेलं आहे. मी गॅस हा बंद करणार आहे. हे पाहू शकता, एकदम छान असा रंगही आला आहे आणि त्याचा वासही एवढा छान सुटला आहे. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. इथे आता उकड घ्यायची आहे तांदळाच्या पिठीची. त्यासाठी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घालणार आहे मी यामध्ये. हे दूध घालायचं आहे. दुधामुळे एकदम पांढरे शुभ्र असे मोदक होतात. आणि थोडंसं तूप घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. छान उकळी आलेली आहे आणि इथे मी ही एक वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. गॅस आता बारीक करायचा आहे आणि हे पीठ हळूहळू घालून हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता एकदा थोडंसं हलवून द्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता त्यावर दहा मिनिट हे झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. या ताटाला थोडंसं तूप मी लावून घेतलेलं आहे, म्हणजे तांदळाचं जे पीठ आहे ते ताटाला चिकटणार नाही. हे पहा, आता हे सर्व यामध्ये काढून घ्यायचं आहे. खूप गरम आहे, चमच्याने वगैरे काढून घ्यायचं आहे. आता या ग्लासाला मी थोडंसं तूप लावलेलं आहे. हे खूप गरम आहे, हाताने मळायचं म्हटलं की चटके बसतील. थोडं ह्या ग्लासानेच मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मऊ असं मळून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचं आहे. आता हे ग्लासाने मिक्स करून झालेलं आहे. यानंतर पाण्याचा थोडा हात लाव हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि हे पीठ आता हाताने मळून घ्यायचं आहे. मस्त असं हे पीठ आता मळून झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही.
इथे मी एवढा असा गोळा घेतलेला घेतलेला आहे, कारण मोदकाचं पात्र हे माझं जरा मोठं आहे व असा आकार करून घ्यायचा आहे. आणि याला मी तूप लावलेलं आहे आत आतून, म्हणजे हा मोदक जो असतो तो आतमध्ये चिकटत नाही. व यामध्ये असं मध्ये बोट घालायचं आहे. बोट घातलं की साईडनी असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे पातळ करायचे सगळ्या बाजूंनी, म्हणजे ती डिझाईन ही मोदकाची जी असते ती छान येते. असं अंगठ्यानी दाबून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे. आणि जे सारण आहे ते पण असं दाबून घ्यायचं आहे. असं दाबलं की हे यामध्ये असं भरता येतं व्यवस्थित. आणि थोडंसं पीठ आता लावून खालची बाजू ही बंद करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे, म्हणजे मोदक हा फुटणार नाही. या प्रकारे आता हा मोदक करून झालेला आहे. आता याचं लॉक खोलायचं आहे. हे पहा, या प्रकारे हा साच्यामध्ये एवढा मोठा असा मोदक होतो. माझा साचा जरा थोडासा मोठा आहे, त्यामुळे जरा मोठा मोदक होतो. यांनी या प्रकारे सर्व मोदक हे करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे हे सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत आणि त्याच्या खाली हळदीचे पानं घातले आहे आणि त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे. आणि खाली एक कढई ठेवून त्यामध्ये पाणी घालून आता हे सर्व पंधरा मिनिट वाफवून घ्यायचे आहे. यावर एक छान असं व्यवस्थित बसणारं झाकण ठेवायचं आहे. आता गॅसवर मी हे पंधरा मिनिट वाफवून घेणार आहे. इथे आता पंधरा मिनिट झालेले आहेत आणि हे आता एकदम छान असे वाफवून झालेले आहेत हे मोदक. आता गॅस बंद करायचा आहे. एकदम छान रंग आलेला आहे. आता यावर केशर घालायचं आहे, ऑप्शनल आहे.
हे पहा, एकदम मस्त असे हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. एकदम छान झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, एकदम छान असे हे मोदक झालेले आहेत आणि यावर आता थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. एकदम छान असे मऊ मऊ असे हे उकडीचे मोदक झालेले आहेत. सारण पण परफेक्ट झालेलं आहे.